हे डिफेक्टिव्ह पीस आहे परत परत
ए डिफेक्टिव्ह नाही रे बाबा, तसंच आहे तसंच आहे. अजून पार्सल दोन यायचे आहेत आणि कुठलं पार्सल येणार होतं कुठलं दुसरं झालं पार्सल. म्हणजे कधी तर मला भिकारीचं कधी तर भिकारीचा रोल करायचा असेल तर मी हे घालून.
काय आहे खाली काय आहे?
ओ पार्सल, ओ हो हो ये क्या है? अरे वा वा वा, काय आणले? खाऊ खाऊ घ्या, हा घ्या. ही सोड. भाजी निवडायला काय वेळ काळ काय हाय की नाही तुम्हाला? तर पहाटे पहाटे मस्त यांचं चालू आहे आवरायचे. इकडं तिकडं सियाच्या टिफिनची तयारी सुरू आहे. इकडं चपात्या करायला, तिकडं चहा बनायला आहे. मस्तपैकी देवाचं दर्शन घेतलं. आता सूर्यनारायणना पाणी चढवतो. बाहेर बघा किती अंधार आहे, सहा ऐका किती अंधार आहे. किती भारी वाटतंय सूर्य भगवान उठायच्या आधी आपण उठल्यावर. खरंच मी आधी उठत नव्हतो तर मला कळलं नाही, म्हणजे त्याच्या आधी उठत होतो, नंतर मध्ये उठायचं बंद केलं, पण आता परत उठायला सुरू केले न्यू इयरपासून. मस्त वाटते आता मी हे उठणार कंटिन्यू आणि हे जे निसर्गाचं वातावरण आहे ते फील करणार. गाईज बघा किती भारी वातावरण आहे ना.
चल डान्स कर. हाय कर, हाय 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 हाय.
पहाटेचं उठून यायचं काय सुरू आहे बघा. एक तर आमच्याबरोबर आज लवकर उठले, नाही तर रोज लव उशीरनं जा, म्हणजे सहा सातला उठते ना, सातला उठते. हे टिंग चाक टिंग चाक चिक चाक चाक. साडेसात वाजले आणि आमचा सगळेच उठले घरातले. आता आमच्या घरातले सगळेच उठले आणि मेन म्हणजे आमचा यो छोटू काय करतोय बघा गदा घेऊन. अय छोटू किधर चलो गदा लेके? थांबा थांबा थांबा, खाऊ खाऊ घ्या, हा घ्या. हा हा याने खाऊ घेतले बघा. हाय कुठे गेला? ए पकडा खाऊ घेऊन ये. हा हा खाऊ बघा यान कसं घेतलंय. ठेव मुन्नी काय ठेवलं, ठेव यात यान. हे खाऊचा डब्बा आहे आपला, ठेवा आत टाक.
ठेव ठेव. अरे बापरे, एवढं सगळं.
एक ठेवा, दुसरा पण ठेवा, दोन बाय.
बाबांना आणला.
अरे वा वा वा, काय आणले स्पेशल स्पेशल स्पेशल. मस्तपैकी आम्ही नाश्ता करतोय बघा. मम्मीने पाठवले अनन्याकडं. बर
मस्त.
पार्सल काय तर आले बघा, अतुल गेलता आणायला, जस्ट आलाय बघा आता जस्ट. ओ पार्सल, ओ हो हो ये क्या है? तर आपलं सेकंड स्टँड आलेलं आहे, ट्रायपॉड. आम्ही हे ऑर्डर केलं होतं, एक किती दिवस आले ऑर्डर केलं होतं?
चार दिवस झाले, तीन चार दिवस, हा, चार पाच दिवस झाले.
चार पाच दिवस झालं तर फायनली हे ट्रायपॉड आलं आत्ता. आणि अजून एक पार्सल येणार आहे थोडा उशीर नाही ना. तर हे ट्रायपॉडचं अजून दुसरं काय येणार ते बघा, तुम्हाला सांगतो थोडा उशीर सगळा.
हे बॉक्स चला विहान तुला बॉक्स घे तर. सो हे बॅग बॅग तर ठेवाय, बॅग तर कामाची आहे. ट्रायपोड. सो बघा गाईज किती भारी ट्रायपोड. म्हणजे आपण जे मागचं मागितलं ना, जे जुनं होतं आपलं, सेम ॲज it is मागवले, कारण की ते एकदम भारी आहे आणि आम्हाला युजफुल आहे ते.
क्वालिटी चांगली होती त्यामुळे आम्ही हेच मागवले.
हां हां
आणि महत्वाचं काय, एक आता आम्ही बाहेर चाललो तर हे घेऊन जाणार आणि बाकी जे आहे ते घरी जाणार पुन्हा.
हां ते घरी राहता येते. माहिती आहे ऑलरेडी एक आपलं काय ट्रायपोड काय काय घेतलं गिम्बल. सो गिम्बल आम्ही आठ हजार रुपयाचं ऑर्डर केली. ते ते गिम्बल आहे असंच आहे, आम्हाला यूजच केलं नाही डायरेक्ट काहीच, त्यामुळे ते आहेच पडून आहे. त्यामुळे जे जे जास्त जरूरत आहे ते पटपट घ्यायला लागलं. हे बघा, हे तुम्ही बघितलं आहे आपल्या व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये मागच्या शोरूम. ते आता बघून घेतो एकदा, चेकअप कर सगळीकडनं चांगला आहे का, आहे की नाही. ट्रायपॉड आलं की
ट्रायपॉडचं तर नाही माहीत आहे बघ, विहान आलाय.
विहान आला. ट्रायपॉडचं काय माहीत नाही, पण विहान आला बॉक्स घेऊन दाखवा आले.
काय यार?
खेळायला मिळालं त्याला काय ना काय नवीन नाही. बाहेर जायचा प्लॅन होता, पण बाहेर जायचा प्लॅन कॅन्सल झाला पूर्ण, कारण की मम्मी पप्पा पण बाहेर गेल्यात. आणि आज माझ्या फे आता मी जेवणार आहे. आज माझी फेवरेट आमटी आहे, तुम्हाला माहीतच आहे, चण्याची आमटी. म्हणजे मम्मी पप्पा गेल्यात आज बाहेर, ते म्हणजे शेताचं जे लाईटसाठी काम सुरू होतं, जे माग कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं तुम्हाला, ते लाईटचं काम करण्यासाठी गेल्यात. अजून त्याची प्रोसेस चालूच राहणार आहे. आणि मी ना काल मी ना अजून पार्सल दोन यायचे आहेत आणि कुठलं पार्सल येणार होतं, कुठलं दुसरं झालं पार्सल. आवडते हां, सियाला पार्सल फोडायला आवडते, मग आम्ही कायम सियालाच फोडायला लावते, तिला आवडते म्हणून. पण आता मी बोलू शकत नाही, कारण की ती गेल्या आज स्टडी करायला, तिच्या मम्मीने नेले. आणि मी जर बोलवायला गेलो तर तिची मम्मी मला पण फटका देईल, त्यामुळं. आणि नंतर झोपवणार आहे पण ती, त्यामुळं आमचा मी आता अतुल फोडून तुम्हाला दाखवते काय काय. चला बघूया. सो गाईज आता पार्सल आम्ही फोडायला लागलो.
<laughs> काय आहे बघूया अजून काय ऑर्डर केलं बघूया.
ओ हो, ते आले ते आले.
ते अजून नाही गेला ना ते बरोबर.
हो आयो माय गॉड,
अरे हे कलर डार्क दिलाय त्यानं.
त्याला हे सांगितलं ना आपण कलर असंच सर,
काय हेच आहे असं काय
हेच आहे हेच आहे तर तसं दिसते व्हिडिओ ते, हेच आहे हेच आहे बरोबर आहे. सो गाईज बघा फायनल नीट दाखव इकडनं.
Denim jacket
denim jacket order केलं होतं आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे ना. आम्ही भेट होतो कसं आहे कसं आहे नाही रे, व्हिडिओ तसं दिसते रे, व्हिडिओ तसं दिसते लाईट.
क्वालिटी चांगली आहे. कलर फक्त लाईट कलर दिसले आणि हे डार्क आहे. हां
तर फायनली आलं.
ते तसं होतं.
चला आता मी घालून बघतो, पण तुम्हाला मी आत्ता दाखवणार नाही घातलेलं, मी डायरेक्ट तुम्हाला हे नंतर शूट वेळी तुम्हाला दिसेल. अजून काय दाखवू. आणि ह्याच्यामधलं आतलं इनर पण आणले,
हे इनर पण आहे.
इनर पण ओपन कर.
हे स्लीवलेस आहे की
होय शिव इनर आहे ना ते, म्हणजे कधी तर मला भिकारीचं कधी तर भिकारीचा रोल करायचा असेल तर मी हे घालून.
काय आहे खाली काय आहे?
अरे खाली काय अजय
होय, मग तसंच आहे की, माहीतच आहे की मला. मी होय, मी मी बघूनच ऑर्डर केलेत.
हे असलं आहे? अरे एक चांगलं तर द्या म्हणायचं, कसलं दिला तुम्ही?
हे नाही, ते कात्रे मारलेत त्यांनी.
कात्री मारून दिले काय? हे डिफेक्टिव्ह पीस आहे, परत पाठव, परत पाठव, रिटर्न कर, रिटर्न कर.
ए डिफेक्टिव्ह नाही रे बाबा, तसंच आहे तसंच आहे. ते इनरच्या आतलं आहे आपलं, हे डेनम डेनम जॅकेटच्या आतलं आहे.
हे कात्री मारून दिला वे म्हणायचं आम्हाला.
आणि हे फायनल ना कपडा चांगला आहे, हे पण नरम आहे एकदम.
कापड मस्त आहे, सॉफ्ट आहे.
आणि हे पण चांगलं आहे, हेवी.
पण हे हे कलर आता आहे ना पांढरा, नंतर पिवळा नाही पडला पाहिजे. म्हणजे एक एक कसं असते असं सॉफ्ट पिवळं पिवळं पडत जाते.
हळूहळू पिवळं पडते ते आपल्या ह्याच्यावर नाही, आता मशीनमध्ये वगैरे त्यांनी लावलं ना
नाही नाही, मशीनला तर निघून जाईल सोड, काय प्रॉब्लेम नाही. पण एक एक कपडे कसे असतात, मशीनला जरी धुतलास तरी परत नंतर एक आठ पंधरा दिवसानंतर डाऊन होतो होतो तो डाऊन झालेले असतात.
तसंच.
पांढरा व्हाईट कलर.
मग म्हणलं या जेवायला काय आता आलो आम्ही शेतात ना.
या जेवायला.
मम्मीने आम्हाला आता उठल्या उठल्या ज्यूस बनवलाय, तर आता आम्ही ज्यूस पिणार. घे, हे बघा मेंबर थांबलाय.
ती हाय ती थोडा आलं याला ही धर अनन्याला, हे तुला, हे तुला.
हे कोणाचं आहे? हे अनन्या घे. काय मम्मी तू हे आलं बघूया. अकेला हे आई पण बसल्यात बघा हे भाजी निवडायला. काय वेळ काळ काय हाय की नाही तुम्हाला.
वेळ काय वेळ काय ते भाज्या किती आहे तेवढ्या निवडाय ते उद्या आणि लागणार आहे.
आणि छोटीशी आमची भाजीवाली बघा निवडायला बसल्या. कशी बघायला ड्रो आ. भाजी का तोडायलेस का निवडायलेस? तोडते. तर ह्याने भाजी निवडायला बसल्या. चला आता बिग बॉस लागले, आवरा पटकन.
चला हा, चला चला चला.
चला तेच सांगायला लागले तुम्हाला, पटकन आवरा तुमचा सगळा माल मसाला आणि चला लवकर मस्तपैकी बिग बॉस बघू.
त्याच्या गोष्ट
कोणाच्या ही कशाची कांद्याची भाजी?
ताजी आहे हा, ताजीच आहे, एकदम टवटवीत आहे.
पात पात आहे ना. तर पातीची भाजी कोणाला आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा.
सगळ्याला आवडते भाजी.
सगळ्याला आवडते, आम्हाला पण आवडते. सो गाईज चला आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. आता लागणार आहे बिग बॉस आणि आता आम्ही बसणार आहे बिग बॉस बघत. दिवसभराचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आमचं डेली काय काय होईल ते तुम्हाला सगळं आम्ही दाखवत राहणार आहे ब्लॉग थ्रू. सो ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि love you guys, bye, good night.